श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. नमस्कार, Bap maza pathirakha चॅनलमध्ये मी गीतांजली सज्जलंगोटे आपलं सर्व स्वागत करीत आहे. आधी गेले शाळेला आणि मुलीला सोडले शाळेत. तिचे एक्झाम होते, ते एक्झाम फेब्रुवारीमध्ये एक्झाम आहेत, त्याची फी भरायला गेले ते आणि थोडंसं शाळेत शिकवले. आणि आता मी म्हण आले मठात. मठात बड्डे आहे म्हणून मी स्वामींना नमस्कार करायला आले. आणि गुरुवार, हां उद्या गुरुवार, आजच गुरुवार वाटत आहे मला. आणि इथून जायचं मला नर्सिंग कोर्सला. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्य सर्वदा. स्वामी किती सुंदर दिसत आहेत. चला आता मी जाते क्लासला. बाय. आता गेलेले आहेत, वाजून चार वाजून गेले आहेत दुपारचे. क्लास सुटलेला आहे. मी इथे मंदिरात आलेली आहे आणि आभाळ खूप भरलेला आहे. बारीक पाऊस पडते, ते जमिनीवर पाणी दिसत असेल. हे बघा, श्रीराम जय राम जय जय राम, विठ्ठल रुक्माई. आणि त्यानंतर ना आहे महादेव, तिथे एक आहे पिंपळाचं झाड आहे. देवाचं दर्शन घ्यायला सकाळी मी गेलते स्वामींकडे. पिवळं पिवळं मिठाई किंवा पिवळं केळी देवाला. आणि साईबाबा. आता मी सगळ्या देवांची भेट घेतलेली आहे. देवी तिकडे तुळजापूरची देवी आहे, तिथे तिकडच्या साईडला पूर्ण मंदिर आपलं फक्त फोटो ठेवले, देवी झोपलेली आहे म्हणून. आणि आता मी चाललेली आहे घरी. शीतळा देवी. आणि मग समोसाचं पार्टी केले क्लासमध्ये, नर्सिंग क्लासमध्ये. आणि संध्याकाळची पार्टी आता आपण करूया काहीतरी.
फोन फेकून देऊन काय होणार आहे?
हो आता असं करून असं कर, सोन्याची अंगठी असं कर, इथं ला परत एकदा असं कर. हा ठेव त्याच्यात.
तांदूळ टाक दीदी, दीदी तांदूळ टाक.
ओय तांदूळ टाक म्हण डोक्यावर,
हे लाव, हळदी कुंकू पण लाव बा.
डोक्यावर
हळदी कुंकू लावलं.
हां हां लावली ना, हां ठीक आहे.
लावली ना. ओवाळ
ओवळ.
स्वरूपा इकडे आपण केक कापूया. चाकू कुठे बघ बाळा, चाकू कुठे? सावकाश ते देवापाशी ठेव सावकाश. केक काय ए स्वरूप ये बाळा. आता पावसाळ्यामुळे ना नम पडले.
ओ, तुमच्या हाताला लागला.
ते दिवा आणा, ते दिवा आणा. हे बघ, याला कसलं केकमध्ये स्वरूप, कसलं केकमध्ये सांग ना बाळा.
गीता कलर.
लागलं लागलं. चला, happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday to your Geeta.
ते उडताय. Thank you mister.
Happy birthday to you.
मी पहिला स्वामींना गोंगलते.
Happy birthday to you.
थांबा, पहिला स्वामींना. Swami Swami आ करा.